नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
Mulani all India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ब्रेकिंग न्यूज, वसईतील मोठी बातमी. वसई न्यायालयातून पुन्हा कैदी पळाला. वसई सत्र न्यायालयात मोठी सुरक्षा त्रुटी उघड. बाथरूमच्या खिडकीला ग्रिल नसल्याचा फायदा घेऊन कैद्याने फोडल्या काचा आणि तहसील ऑफिसच्या कंपाऊंडमधून उडी उडी मारत थेट पंचायत समिती परिसरात काढला पळ. आरोपीने रिकामी काळी प्लास्टिक टाकीमध्ये लपून बसण्याचा केला प्रयत्न. पोलिसांनी केलेल्या जलद शोध मोहिमेत आरोपी ताब्यात. सदर कैदी तुळींज पोलीस स्टेशनचा असल्याचे समजते. नाव व्हिडिओमध्ये स्पष्ट नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपीवर पॉस्को अंतर्गत बारा वर्षीय मुलीवरील लैंगिक अत्याचाराचा गंभीर त आरोप तसेच एकूण सतरा गुन्ह्यांची नोंद असून वाहन चोरीचीही वाहन चोरीचेही गुन्हे असल्याचे सूत्रांकडून समजते. तेवीस वर्षीय आरोपीचे नाव अनिश दानिश जमील खान उर्फ जहीर असल्याची माहिती समोर आली आहे. सदर घटनेतील पीडित मुलगी सध्या उपचार घेत आहे. वसई न्यायालयातील ही दुसरी पळ काढण्याची घटना सुरक्षा व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करते. आरोपी पळाला, पण पोलिसांच्या तत्पर कारवाईत पुन्हा जेरबंद झाला. धन्यवाद.
अ, दत्ता, आज एक आरोपी पळाला, ते तुमच्या प समोरून पळाला, तर कशा प्रकारे तो सापडला आणि आपण अ, स्वतः तिथे होत्या मोजत?
माझा मी आहे दत्ता विजय जाधव. आमचं चहाचं बिझने माझा स्वतःचा बिझनेस आहे त्या ठिकाणी. माझ्या समोरून तो आरोपी पळाला. त्या ठिकाणावरून त्यांच्या पाठीमागून पोलीसही पळाले. तर त्या बाजूच्या पंचायत समितीच्या बाजूला असलेली वाडी, त्या वाडीतून तो आतमध्ये एका पिंपळाच्या एका विहिरीच्या विहीर म्हणून एक असं एक विहीर आहे तिकडे, त्या विहिरीच्या बाजूला जाऊन लपलेला होता तो. त्या ठिकाणी पोलिसांना जाम त्रास होत होता शोधायचा, पण त्याच्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर सापडून सापडून आला आणि पोलिसांनाही सापडून आला बऱ्याच वेळाने.